नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News twenty four. पाहुयात महत्त्वाची बातमी. बनावट कागदपत्रांद्वारे एका बँकेकडून पाच कोटींचे गृहकर्ज घेत फसवणूक केल्याप्रकरणी दोघांविरुद्ध फरासखाना पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. एका खासगी बँकेतील व्यवस्थापक अर्जुन अथोली यांनी फरासखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीनुसार मोहम्मद युनुस शरीफ शेख यांनी दरिउस सोलमन राफत यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. पोलिसांच्या माहितीनुसार रविवार पेठेतील फडके हौद चौक परिसरात खासगी बँकेची शाखा आहे. आरोपींनी जुलै दोन हजार तेवीसमध्ये गृह खरेदीसाठी कर्ज प्रकरण सादर केले. बनावट कागदपत्रांद्वारे त्यांनी बँकेकडून पाच कोटी सत्तावीस लाख रुपयांचे कर्ज मिळवले. कागदपत्रांच्या पडताळणीत हा प्रकार उघडकीस आला. त्यानंतर बँकेकडून तक्रार देण्यात आली. सहाय्यक पोलीस निरीक्षक श्वेता बेलेकर तपास करीत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.